RASHTRAY SWAHA.
असं एखादं कधीतरी एखाद्या कैद्याच्या बोचक्यातनं आलेल्या वर्तमानपत्राचा तुकडा जिथे मिळत होता त्या ठिकाणी आज पाचशे सातशे पुस्तकांचं वाचनालय, ग्रंथालय या savarkar नावाच्या माणसाने सुरू करायला भाग पाडलं. एक माणूस शिक्षा भोगत असताना धर्मांतरण थांबवतो, सर्व राजकीय कैद्यांना त्यांच्या राजकीय अधिकाराची जाणीव करून तसे अर्ज भरायला भाग पाडतो, मुसलमानांचा हैदोस बंद करतो, ग्रंथालय सुरू करायला लावतो. काय काय करतो हा माणूस. अकरा वर्ष सलग एकाही दयेच्या अर्जावरती ब्रिटिशांनी कधीही सहानुभूतीपूर्वक विचार केला नाही. आणि मग cellular jail आता ते मेंटेन करणं आणि हळूहळू ते आता वाइंडअप करायचा विचार दुसऱ्या महायुद्धानंतर जेव्हा सुरू झाला तेव्हा लक्षात आलं. आणि इकडे त्याच वेळेला असंख्य काँग्रेसमध्ये नारायणराव savarkarांनी सह्यांची मोहीम राबवलेली होती. अनेक प्रकारांनी savarkarांच्या सुटकेचा प्रयत्न सुरू झालेला होता. आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून सुटका नाही झाली, फक्त andamanच्या cellular jailमधनं उचलबांगडी झाली कलकत्त्याला, अलीपूर. मग तिथून काही क्षण मुंबई, तिथून मग अडीच वर्ष रत्नागिरी, तिथून मग परत पुण्यामध्ये येरवडा जेल, आणि मग सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस, बरोबर गेल्या सहा जानेवारी दोन हजार चोवीसला येरवड्यामधनं येरवड्यामधनं सुटका झाली, त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली. त्या दिवशी पुण्यामध्ये आम्ही यात्रा काढली सुटकेची, देवधर साहेब होते तेव्हा. मग इथून सोडल्यानंतर आता सुटका होणार पण नाही, पाच वर्षांची स्थानबद्धता. मग ह्या सगळ्या शिक्षा चालू असताना मध्येच कधीतरी कैद्यांना जंगलामध्ये काम करायला घेऊन जाय गेलं जायचं. किती अभ्यास, धातूचा अभ्यास, सायन्सचा अभ्यास. तिथं असं शिशाचे तुकडे मिळायचे त्या जंगलामध्ये. शिशाचे तुकड्यांचे गुणधर्म काय आहेत हे या माणसाला माहिती. एकदा एका दुसऱ्या कैद्याला काहीतरी कागदावर लिहून देताना पकडलं गेलं आणि उभी आडवी बेडी, उभी बेडी म्हणजे असं उभं राहायचं, त्या भिंतीला असे दोन हुक, त्या हुकमध्ये असे दोन हात घालायचे आणि असं भिंतीला असं उभं करायचं आणि निघून जायचे. सात दिवस माणूस असाच असायचा. त्याला उभी बेडी म्हणतात.
आडवी बेडी म्हणजे असा पाय फाकून उभं राहायचं, त्याच्यामध्ये अशी सलगशी पाय तुमचे जवळही करता येत नाहीत, लांबही करता येत नाहीत. उभी बेडी, आडवी बेडी, त्याची प्रात्यक्षिकाचं ते आता मूर्त्या तिथे लावून ठेवलेल्या आहेत. हे असं सात दिवसांनी, याच सात दिवसामध्ये लघवीला संडासला तसंच चालू राहणार खाली, ते काही वेगळं काही नाही. त्याच्यानंतर सात दिवसांनी सोडल्यानंतर मरायची माणसं किंवा अशी धाडकन बेशुद्ध बॉडीसारखी कोसळायची. एकदा अशी शिक्षा झाली का तर एका कैद्याला दुसऱ्याला काहीतरी लिहून दिलं होतं. मग ते लोक कैदी कुठं कुठं नाना तऱ्हेच्या ठिकाणी लपवण्याचा प्रयत्न करायचे, तर पूर्ण कपडे काढून त्यांना चेक केलं जायचं तर ते सापडायचं. मग एकदा जंगलात गेल्यानंतर तिथे शिशाचे तुकडे मिळाले. ते शिशाचे तुकडे काय आयडिया असेल बघा, जीभ वर केली की खालच्या बाजूला जर शिशाचा तुकडा बराच तासन तास ठेवला तर त्या उंटासारखी एक गादी तयार होते इकडे. आणि मग जर काय असं पचवायचं असेल तर ते त्या खड्ड्यात ठेवायचं. सगळ्यांना सांगायचे असे शिशाच्या टाय नुसतंच बसून राहतो ना कोठडी, तर ते एक तुकडा ठेवून द्यायचा, तर हळूहळू तिथे एक खड्डा तयार होतो. आणि मग जेव्हा आपल्याला नग्न करून तपासलं जातं यांनी कुठे काय लपवलं आहे का, तेव्हा सगळं शोधलं, काहीच सापडत नाही. मग तो काढून दुसऱ्याला देता येतो. काय काय प्रकार केले असेल, कसा माणूस जगला असेल. आणि एवढं सगळं करून अकरा वर्षांनी पुन्हा जिवंत बाहेर आला. मग पुढची एकवीस ते चोवीस ह्या शिक्षा, चोवीस नंतरची स्थानबद्धता, स्थानबद्धता पाचच वर्षांची होती. ब्रिटिशांनी सावरकरांच्या बाबतीत त्यांनी निर्माण केलेला एकही कायदा पाळला नाही. सगळे कायदे मोडीत काढले, धाब्यावर बसवले.
RASHTRAY SWAHA.